नमस्कार. मी आज आपल्यासमोर माझ्या अतिशय आवडत्या कादंबरीतून, श्री शिवाजी सावंत यांच्या छावा या कादंबरीतून एक उतारा अभिवाचनाच्या स्वरूपात सादर करीत आहे. ही कादंबरी केवळ इतिहासाचे पुनरुज्जीवन करत नाही, तर आपल्या स्वातंत्र्य संग्रामातील धैर्य, संघर्ष आणि आदर्श यांचे अनमोल दर्शन घडवते. संभाजी महाराजांच्या जीवनातील अडचणी, विजयगाथा आणि आत्मबल या कादंबरीचा गाभा आहे. या अभिवाचनाद्वारे मी त्या अमर स्वातंत्र्याच्या प्रेरणादायी गाथेचा छोटासा परिचय आपल्यासमोर मांडणार आहे. आशा करतो की या शब्दांच्या प्रवाहात आपण प्रत्येकजण ज्वलंत इतिहासाचा अनुभव घेऊ शकाल. चला तर मग सुरू करूयात अभिवाचन श्री शिवाजी सावंत यांच्या छावा या कादंबरीचं. कोल्हापूरला महालक्ष्मीच्या रावळात सांज आरती चालू होती. घाटेच्या आवाजात गणोजीचे इमानदार शब्द विरून जात होते. लगोलग 1,500 कडव्या हशमांची फौज बांधून मुकर्रब खान निघाला. कोल्हापुराहून अंबा घाटामार्गे संगमेश्वराकडे निघाला. 1,500 हत्यारबंद हशमांचे घोडापथक खडखडत्या टापाने कोल्हापूरहून निघाले. आघाडीला होते मुकर्रब खान, त्याचा मुलगा इखलास खान आणि त्यांना दौडीचा पन्हाळा बगलेला टाकून जवळ आणि बिनघोरी माग दावायला उजवे गणोजी आणि कनोजी आणि डावे नागोजी माने. घोडी आंबा घाटाच्या रोखाने खाड खाड दौडत असतानाच शक आलेल्या इखलासने मोठ्याने ओरडून आपल्या बापाला विचारले, हाथ नहीं आया काफर और जान पे बीती जंग में तो अब्बाजान. डरपोक, शहीद हो जाएंगे अक्काजान के नाम पर. फतेह हुई तो मालेमाल कर देंगे हजरत गौर से. मुकर्रब खान जीवाच्या कराराने दौडत होता. गणोजी, कान्होजी, नागोजी त्याला डावीकडं, सही हाताला असं म्हणत हात उठवून माग देत होते. ओढे, वहाळ, पांदी सपासप मागे पडत होत्या. पुरते सांजावले तसे खिनभर फौज रुकली. पलोते पेटवले गेले. मशालजी घोडा हशमांनी ते एका हाती तोलत आघाडी घेतली. काही फौज फळीत पांगले. एक पेटता जिहादी लोळ पुढे सरकावा तशी जिद्दी फौज टापांवर पडली. पन्हाळ्याच्या कोकण दरवाजावर पहारा करणाऱ्या मेटकराने पलोत्यांची तिरांग दौडताना बघून बालेकिल्ल्याकडे धावत झेप टाकली. सरनोबत मलोजी घोरपड्यांना तो धपापतच म्हणाला, घात झाला घोरपडे बाबा, घात झाला. कोल्हापूरचा तळ संगमनेरच्या रोखाने दौडतोय. घोडा कितसा हाय माग नाही ना तिसा गावला. घात झाला.
पन्हाळ्यावर पाठोपाठीनं सटासट हुकूम सुटले. मल्होजी आपले चिरंजीव संताजी, बहिर्जी यांच्या जोडीनं पागेसमोर आले. 500 हे घोडा हा हा म्हणता जीन बंद झाला. त्याला पाठीशी घेत मल्होजी कोकण दरवाजाने पन्हाळा उतरले विशाळगडाच्या रोखाने. आडवाट धरून संगमेश्वराकडे दौडू लागले. घोर पडलेल्या मराठी दौलतीला प्राणबाजीने वाचवायला झाल्या उमरीचे घोरपडे दोन बांड्या मुलांसह दौडू लागले. आबा, आबा, गाठू आम्ही संगमेश्वर येळावर? थोरल्या संताजीने शकाने विचारले. अरे नुसतं पोचून काय कामाचं, येळ पडलो तर शिर काटून ठेवायला लागल शिवाजी राजाचा अंकुर जपाय. मलोजीच्या पांढरधोट गलमिशा वाऱ्यावर फरफरून गेल्या. एकीकडून मलोजी आणि दुसऱ्या वाटेने मुकर्रब खान आणि त्यांचे साथीदार संगमेश्वर जवळ करण्यासाठी ऊर फोडीने दौडू लागले. कोल्हापुरात महालक्ष्मीच्या व ज्योतिबावर नित्याच्या घाटा घनकणून गेल्या. काळ रात्र पळापळानं जळू लागली. यावेळी संगमेश्वर गाढ सुख झालं होतं. सरदेसाईंच्या वाड्यावर हत्यारी गस्ती पहारे फिरत होते. वाड्याच्या सुखदालनात मंचकावर लेटलेले छत्रपती मध्येच कूस पालटत होते. झोप साधत नव्हती. आदिलशाही कुतुबशाही घशात घालून अकलूजला ठाण झालेला औरंग, गावोगावचे फितवेखोर, दर्या गिळायला बसलेले फिरंगी, हशबी, चित्रांमागून चित्रे त्यांच्या मनी घस्त घालीत होती. येसुबाई, आबासाहेब, थोरल्या आऊ, धाराऊ, समर्थ, सती गेलेल्या आऊसाहेब, कुठेतरी खुलदाबादेत कोठीत पडलेल्या दुर्गाबाई, रानू अक्का अशा मुद्रा त्यात मिसळत होत्या. वाड्याच्या पागेतली घोडी मध्येच नाकपुड्या झटकून फुरफुरत होती. मध्यरात्री टळली तसा खाशांचा डोळा लागला. पळे पावला पावलाने पुढे सरकू लागले. रात्रीची कूस फोडून उगवण्यासाठी नवा दिवस धडपडू लागला. उत्तर रात्र धरून वाड्याची शांतता भेदत दोन घोडाईत हमचौकात उतरले. तिरासारखे वाड्यात घुसले. खिदमतगारांना त्यांनी कुलेशांना बिगीबिगी उठवायला सांगितलं. महाराजांच्या सुखदालना शेजारीच कोठीत झोपल्या कुलेशांना खिदमतगाराने आत जाऊन उठवले. डुईवर पगडी नसलेले कुलेश भयशंकेने तसेच बाहेर आले. क्या है, क्या है? मुजरा करणाऱ्या घोडाईतांना त्यांनी शंकेने विचारलं. राना पांदीतनं आड वाटेनं गणीम संगमेश्वर जवळ करतोय. महाराजांना उठवा चढतीशी कानी घालू द्या त्यांच्या हो. खबऱ्या घोडाईतांपैकी एक इकडे तिकडे बघत थरकापून म्हणाला. खांद्यावर लोंबते उपरणे दोन्ही हातांच्या मुठीत गपकन पकडून कुलेश सुखदालनाकडे धावले. आत जाऊन मंचका शेजारी उभे होत तत्परतेने म्हणाले, स्वामी, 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 उठिये, उठिये स्वामी. कोण?
म्हणत महाराज मंचकावरून उठते झाले. बाहेर संगमेश्वराच्या घरट्या घरट्यात कोंबडी आरवत होती. वकूत नाही, घोडा फेकत एक फौज रानातनं दौड घेती या. खाशानी चढे घोडं व्हावं आणि आणि खीणभर बी न थांबता याच वक्ताला संगमेश्वर सोडावं, याच वक्ताला. इथल्या पागपरात दौडीत लई घोडा हाय, तड नाही लागायची महाराज. दोन्ही खबरे घोडाईत एका पाठोपाठ एक म्हणाले. हात पाठीशी बांधून सुखदालनात इकडे तिकडे झपाझप फेर घेरणाऱ्या छत्रपतींकडे ते घोडाईत उत्सुक डोळ्यांनी बघू लागले. कोनाड्यात पेटत्या टेंभ्याकडे बघत एकदम थांबून राजे कुलेशांना म्हणाले, शिरक्यांची शिरक्यांची माणसं आहेत ती. कोल्हापूर शिवाय तळ नाही गनिमाचा जवळपास. बिशाद नाही त्यांची एवढ्या गचपणात घाटा पांदीतून रात्रीच संगमेश्वरावर चालून येण्याची. कुलेश, यांची व्यवस्था करा. खबऱ्यांच्याकडे हात करत महाराजांनी कुलेशांना आज्ञा केली. विचार करतच कुलेश आणि मुजरा करत चुटपुटत खबरे बाहेर पडले. महाराज पुन्हा फेर घेऊ लागले. थोड्या वेळाने येऊन मंचकावर लेटले. काही केल्या झोप येईना त्यांना. मनी शिरक्यांची भिंगरी घुमत फिरू लागली. आता रायगडी गेल्यावर श्री सखींना कसं सांगायचं? त्यांच्या पाठराख्या भावांना हुसकून लावणं पडलं शिरकानातून. काय हा शिरक्यांचा आमचा ऋणानुबंध? काय मिळालं श्री सखींना आमच्या नावे मळवटी बाशिंग बांधून? राजांच्या मनी विचार आले. तबकात ठेवल्या राजटोपाकडे ते बघू लागले. टेंब्याच्या मंद उजेडात त्याची कलाबूत झगमगत होती. त्यांना जाणवलं, आबासाहेबांचा राजटोप उभ्या माठाचा होता, आपला बसक्या माठाचा, मोगली किमावशागतच. आमच्या आजोबांचाही तसाच. त्यांनी निदान निजामशाही आदिलशाही सतत जरबेत ठेवल्या. आम्ही आम्ही राखू ही मराठशाही. इकडे संगमेश्वराच्या विशीत घुसले मनोजी बाबा आपले घोडा लोक संगमेश्वराभोवती पांगते फेकून त्याला कडं टाकून संगमेश्वर राखायला खडे ठाकले. आड वाटेने जीवाची पर्वा न करता घोडे फेकल्याने ते वेळेवर पोचले होते. त्यांच्या पांगत्या शिबंदीने लढ्याच्या घाटापुढून उगवत्या पहाटला थरकावून टाकणाऱ्या किलकाऱ्या उठवल्या. हर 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 महादेव! ते विरायच्या आत बेभान बेलाग दौडत्या हशमांची जिहादी फौज पाठीशी घेत मुकर्रब इखलास धुळ्याचा लोळ उडवीत संगमेश्वराच्या विशीत घुसले.
उगवता दिवस त्या धुळीच्या लोळाने पुरता झाकाळून गेला. दिन दिनच्या आरोळ्याने संगमेश्वर दणाणले. कालवाच कालवा झाला. देसाईंच्या वाड्यात तो कानावर पडताच ताडकन उठलेले महाराज दरवाजाकडे झेपावले. बाहेरून भयकातर झालेले धावत येणारे कुलेश त्यांना थडकायचेच थांबले. राया अंता तर कुणाचंही ऐकायच्या मनस्थितीत नव्हते. आज सगळा रिवाज बाजूला ठेवत राया तर थेट छत्रपतींच्या दंडाला धरून गदा गदा हलवत म्हणाला, ईळभर थांबू नका, घात झालाय, घात झालाय राज, हत्यार घ्या आणि बाहेर पडा, निघा निघा. घरकन वळून दालनातल्या तबकातील टोप मस्तकावर ठेवून म्यानातील तलवार बाहेर खेचून म्यान तसंच फेकत राजाने डाव्या हाती ढाल तोडली. आपल्या दालनातून हाती ढाल हत्यार घेतलेले कुलेशही बाहेर आले. सगळ्या वाड्यातले माणूस मिळेल त्या जागेचे हत्यार घेऊन चला बाहेर वा, गाव येरगाटलाय, गनिम आलाय, चला म्हणत बाहेर पडू लागले. कालवाच कालवा उडाला वाड्यावर. राया, अंता, कुलेश, अर्जोजी यांच्यासह महाराज दरवाजा बाहेर पडले. वाड्याच्या पागेतून बाहेर काढलेली घोडी धरून मोतद्दार डोळ्यात जीव आणून टकमक दरवाजाकडे बघतच राहिले. मलोजींची फळी फोडून वाड्यांपर्यंत घुसलेले 10-20 हशम हत्याराने फेकले की जवळची घोडी ते महाराजांच्या मांडाखाली देणार होते. क्षणभर डोंगरागत छाताडावर असह्य झाल्याने मोतद्दार आपल्या जीवापेक्षाही घोडी मोलाची म्हणून दरवाजातल्या झोंबाझोंबीकडे सरकले. एवढ्यात 100-500 हशमांचे दिन दिन गर्जणारे जंग अंगभर सरसरलेले बेभान फेरे घेऊन इखलास खान आपल्या हाताची तेग नाचवत दरवाजातच येऊन भिडला. सगळा जीव महाराजांच्यात अडकल्याने मुकर्रब खानाच्या पथकाचे वार हटवत हटवत मलोजी संताजी बहिर्जींसह त्याला आडवे होत मोठ्या निकराने दरवाजापाशी आले. दरवाजा समोरच आता कुरुक्षेत्र पेटलं होतं. मोतद्दाराने आणलेली जनावरे राजे, कुलेश, अर्जोजी, राया, अंता यांनी अटी तटीने मांडाखाली घेतली होती. मलोजीने आपला घोडा धन्याच्या जवळ काढला होता. भिंगरी सारखा तो त्यांच्या घोड्याभोवती फिरवत मलोजी झाले वार झेलताना वार करतानाच ओरडत होते, भांगा काढा धनी, भांगा काढा, नावडी जवळ करा, फडक्यात बसून इथनं निघा, जीवाची बाजी लावू आम्ही. मलोजींच्या रूपाने मराठी दौलतच आक्रोशत होती. जागजागी मावळे हशमांची जंगी हत्यारी मारामारी जुंपली होती. खनखनाट, आरोळ्या, टापा, वार बसताच उठणाऱ्या घोड्यांच्या खिंकाळ्या यांचा कोलाहल माजला होता. भवानीच्या पोतागत अंगभर सरसरून पेटलेले छत्रपती संभाजीराजे गोफन फिरवावी तसे हातचे हत्यार सपासप फिरवत भांगा मिळेल तिथे मांडाखालचा चंद्रावत घुसवू लागले. मल्होजी, कुलेश, संताजी, बहिर्जी, अर्जोजी असे कुर्बान पटाईत वादळातून दिवली जतून न्यावी तसे त्यांना नावडीच्या रोखाने भांगा देण्यासाठी कडे टाकून पणाला पेटले. जसा महाराजांचा पांढरा चंद्रावत सरकत होता तसा इखलासही मधल्या लढत्या मावळ्यांना बगलेला टाकत सरकू लागला.
आता महाराज वाड्यापासून नावडीच्या बरेच जवळ आले होते. पहाट सरती असूनही लढणाऱ्या मावळ्यांच्या आणि हशमांच्या अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या. आपल्या लोकांना चेतना देताना मलोजी, कुलेश, मुकब, इखलास कोरड पडावी अशा किलकाऱ्या देऊ लागले. गर्दीतून बाहेर पडल्या काही मावळ्यांनी नदीच्या पात्रात हत्यारबंदीने सिद्ध केलेली होडकी डचमळत होती. काठावरच्या माळरानावर झालेल्या झोंबाझोंबीकडे डोळ्यात प्राण आणून बघत होती. खास कापरांच्या राजाला अंगलटीने भिडण्याच्या आड मलोजीच येतात हे हेरलेला इखलास मलोजींच्याकडे बोट रोखत ओरडला, घेर डालो बुढे को. राजांची आघाडी धरून लढणाऱ्या मलोजींच्या भोवती चवताळल्या हशमांनी दाटीच दाटी केली. फळीपासून मलोजी तुटून एकले झाले. तरीही हातचे हत्यार लाजून जावे असे खरच पडल्या तोंडाने बुढ्या बोलीत कडकडतच राहिले, नावडी वडकी धनी नावडी. सिंहगडावरचे शेलार माना जसे त्यांच्या रूपाने हात फिरवीत होते. मामा फत्ते घेत टिकले होते, पण मलोजी अंगावर जागा नव्हती त्यांच्या जखमा झेलायला. आणि आणि झालाच वार हशमी जाड पात्याच्या तेगीचा त्यांच्या छाताडावर. कोसळले, कोसळले. मलोजी जनावरावरून खाली कोसळले. दौलतीचे दुसरे मर्दाना सरलष्कर कोसळले. एव्हाना नावडीच्या नदीकाठापर्यंत पोहोचलेल्या लढत्या राजांच्या कानावर जाळासारखी खबर पडली, मलोजी बाबा पडले. ती ऐकता सुन्न झालेल्या शिवपुत्राच्या हातातील तेग पळभर जागीच रुकली. तोच मोका साधून भूती भिडल्या हशमांतून आला आला वार हुकवण्यासाठी झटकन मान कलती फिरवताना राजांच्या डुईचा टोपच उडाला. नावडीच्या भुईवर पडला. त्याने चरकलेल्या राजांनी कसल्या तरी अनामिक बळाने पायीच्या मोजड्यांची टाच इतक्या जोराने चंद्रावताच्या पोटात खुपसली की कळी सरशी ते जनावर नदीकाठाच्या रोखानं बेफाम उधळलं. पण पण पात्रात उतरावे तो पुरा नदीकाठ नंग्या तेगी उगारलेल्या हशमानी केव्हाच रोखून टाकला होता. घोडा फिरवलेल्या छत्रपतींना संताजी बहिर्जी सावलीसारखे मागे आलेले दिसले. त्यांना बघताच महाराज ओरडले, थांबू नका इथं, रायगड गाठा, मिळेल त्या आसामी निशी गड राखा, निघा. भोवतीच्या हशमांचे वार दोघेही परतवत होते, राजे आणि घोरपडे बंधू. काळज सुद्धा हेलावून गेलेले संताजी पिळवटून ओरडले, हुयाच ते होईल, आबा तर गेलेच, कसं टाकावं धन्यासनी मागं एकलं. आन आहे जगदंबेची, हुकुम आहे हा आमचा, निघा.
एवढ्या कोंडीत ऐन जंग मैदानावर सुद्धा त्यांच्या न कळणाऱ्या डोळ्यांकडे बघताना हत्यार फिरवणारे संताजी ओरडून गेले, जी जी, आणि त्यांनी घोडा वळवला. बहिर्जी त्यांच्या मागे झाले. जागजागी नावडीच्या माळावर कामी आलेल्या मावळ्यांचे आणि हशमांचे देह इतस्तता पडले होते. निपचित पडल्या सरनौबत मनोजीबाबांच्या पांढऱ्या गलमिशा वाऱ्यावर फरफरत होत्या. त्यांचे उघडे डोळे कसल्या तरी आशेने नावडीच्या नदी काट्याकडे जखडले होते. अर्जोजी, राया, अंता सावली सारखे खाशांच्या पाठीशी होते. हयातीतला हाही सर्ग पुरा करण्यासाठी राजांची उजवी धरून कनोजा म्हणून सगळ्या मंत्रिमंडळाने हयातभर हिनवलेले हेटाळलेले कुलेश लढत होते. संगमेश्वराबाहेर निसटण्याचे सर्व मार्ग रोखले गेले होते. लढणे आणि लढणे एवढे सगळ्यांच्या हाती उरले होते आणि ते सर्वांनीच पुरते जाणले होते. मने करकचून बांधली होती. चारी बाजूला सरासर फिरत्या नुसत्या तेगींचा खणखणाट चालू झाला आणि कुठून तरी सुटलेला एक तीर कुलेशांच्या उजव्या दंडात सपकारत घुसला. डाव्या हाताने उजवा दंड घट्ट पकडून धरतानाच कुलेश घोड्यावरून कोसळले. कोसळतानाच ओरडले, "मैं गिर गया." ते ऐकून अंगावर पडते वार सपासप फेकून देत छत्रपती त्यांच्याजवळ आले. पाते लावायच्या आत भुईवर झेप टाकून त्यांना काखेत हात घालून वर उचलताना म्हणाले, "उठा छंदोग अमात्य, उठा, दिल धरा, लढता लढता मरू, पुरे करू जिंदगीचे काव्य साजेसे." कुलेशांनी तीर केव्हाच काढून फेकला होता. जाम्याचा उजवा हातोपा रक्तचिंब झाला होता त्यांचा. तरीही मुठीतले हत्यार नव्हते सोडले त्यांनी. राजांच्या बरोबरच पाय उतार झालेले राया, अंता, अर्जोजी असे कितीतरी धारकरी महाराज आणि कुलेश यांच्यावर तुटून पडणाऱ्या हशमांच्या लाटा थोपवून धरण्यासाठी निकर करत होते. आता भुईवरची हातघाईची मारामारी पेटली. कुणाचीच कुणाला जोड मिळणे शक्य नव्हते. इखलास, मुकर्रब ही पाय उतार झाले होते. हशमांची इतकी दाटी झाली होती की त्यातल्याच कित्येकांना हत्यार फिरवणंही अशक्य झालं. कुणालाच हत्यार फिरवता येणार नाही इतकं माणूसच माणूस राजांभोवती दाटलं. त्यांच्या जखमी अंगाभोवती जो चौ बाजवानी कैक भाल्यांची टोके आणि तलवारींची पाती भिडली. हातची उचललेली आबासाहेबांची भवानी तशीच रोखली. नैवेद्याचा गुळखडा चहूबाजूनी काळ्या शार डोंगळ्यांनी घेरला. हीच गत कुलेश, रायाजी, अंताजी यांची झाली. दाटलेल्या हशमांची कोंडी फोडत मुकर्रबचा तरणा बांड मुलगा इखलास श्रींच्या राज्याचे वारस असलेल्या बऱ्हाणपूर, औरंगाबाद तसनस करणाऱ्या, गोव्यातील फिरंग्यांची झोप उडवणाऱ्या, जंजिऱ्यातील हशम्यांना हाय घ्यायला लावणाऱ्या, अका हजरतला मराठी मुलखातून शिकस्तीनं फौजा माघार घेण्याची नौबत आणणाऱ्या लईम संभासमोर आला. देहाचे म्यान नावडीच्या मातीवरच ठेवल्यागत तिघीच्या धागेसारख्या तळपत्या नजरेने राजे हातच्या भवानी तलवारीकडे बघत होते. कुणातच नसल्यागत.
रख दो हतियार! इखलास कडाडला. भक्कम खडकावरून दर्याची लाट जावी तसेच ते शब्द राजांच्या कानावरून गेले. तसूभरही हालचाल झाली नाही त्यांची. काफर सुनते हो? फेक दो हतियार! गुस्साने पेटला इखलास अभिषेक समयी पवित्र नद्यांचे जल तीर्थ म्हणून मस्तकी घेतलेल्या राजांची केसावळ मुठीत पकडून ती गदा गदा हलवीत गरजला. त्या बेगुमानीने राजांनी आपली जळजळीत नजर खानावर टाकली. ती बघून राजांच्या हातचे हत्यार क्षणात गर्दनीवर उतरेल की काय म्हणून खान चरकला. एवढ्यात गर्दी फोडत लालसर दाट दाढी मिशांचा खासा मुकर्रब खानच त्या जागी आला. त्याला कुर्निसात करून इखलास म्हणाला, हथियार नहीं छोड़ता काफर, मगरूर है. सबूर बेटे सबूर, सुरमा आदमी शौक से हथियार नहीं छोड़ते. आपल्या बेटाला सुमार करत मुकर्रब राजांच्या सामने आला. त्यांच्याकडे बघत भोवतीच्या आपल्या हशमाना म्हणाला, दस्त करो इसको पहले, रस्से डाल दो हथियारों में, बाद में खींच लो हथियार, ले जाओ. लढाई थांबली होती. जिवंत मावळे मंडळी काडणी बंद झाली होती. महाराजांनी छंदोगामात्य कवी कुलेश संगमेश्वराच्या शिवासमोर दस्त झाले. नवा दिवस फुटीला पडला होता. यावेळी अकलूजच्या 8000 फौजी तळावर आपल्या डेऱ्यात इराणी सतरंजीवर गुडघे टेकून सब्र की नमाज पडताना मुहिउद्दीन मुहम्मद अलमगीर गाझी औरंगजेब पुटपुटत होता, अल्हम्दुलिल्लाह. नमाज पडून होताच खाशा दरबारी डेऱ्यात त्याने वजीर असद खानाला विचारले, मुकर्रब खान की क्या खबर कोल्हापुर से? पीछा कर रहा है नाचीज संभा का या पड़ा है ऐशो आराम से लौंडियों के साथ कोल्हापूर में? आणि मुकर्रबला परतीची वाट दावून संगमेश्वराच्या रानातच आपली घोडी थांबून लढतीची थकावट दूर करण्यासाठी न्याहारीचा कांदा फोडताना गणोजी आणि नागोजी म्हणत होते, कांदा फोडला की पाणी धरतं डोळ्याला, पर विलाज नाही, भाकरी तर जाय पाहिजे. मुकर्रब खानाला थांबायला वेळच नव्हता. तो जाणून होता, थांबले तर दस्त केल्या आपल्या कैदी राजाला सोडवण्यासाठी मिळेल त्या जागेला मावळ्यांच्या तुकड्या जीवे तुटून पडणार होत्या. आपले पडले हशम दफन करण्यासाठी हत्यारबंद हशमांचे पथक मागे ठेवून त्याने इखलासला हुकूम दिला, जो तयार है इस्लाम बनने उनको रिहा कर दो. पकडलेल्या मावळ्यात राया अंता होते. ते धर्म बुडवणे मान्य करणे शक्यच नव्हते. नतीजा साफ होता. अर्जोजी कसे तरी निसटले होते, पण एकल्याने काही करणे शक्य नाही म्हणून कराडकडे कूच झाले होते. सलामत बचावलेले संताजी बहिर्जी हुकुमाप्रमाणे रायगडाकडे दौडत होते. संताजीकडे राजांच्या चंद्रावताची पाठीवरचे जीन होते. महाराणी येसुबाईंना ते खून म्हणून तेवढेच दाखवणे शक्य असल्याने त्याने गर्दीतून उचललेले.
राजे पाय उतार होताच मुकर्रबच्या चिडल्या हशमांनी वार उतरल्याने घायाळ झाला चंद्रवात चौखूर ताणून भुईवर पडला होता. त्याचे छातवान मंदपणे वर खाली होत होते. उघड्या डोळ्यांतून वेदनांनी पांधार लागली होती. एका बगलेला आपल्या कामी आलेल्या घोरपड्यांच्या जमावात निष्पाण पडलेल्या मलोजींच्या हातची मरणमुठ हत्यारावर करकचून आवळली गेली होती. डुईची कंगणी, लाल पिळाची पगडी हत्याराजवळ भुईवर पडली होती. चारी बाजूनी भालाईतांची टोके भिडवून कुलेश आणि राजांना इखलास मुकर्रबने एकत्र आणले होते. खांद्यावरच्या हिरव्या खिल्लतीला झटके देत मुकर्रब कसा गरा गरा फिरत आपल्या फौजीला हुकमामागून हुकूम देत होता. जल्दी करो, जल्दी करो, वक्त नहीं है. मध्येच लालसर दाढीवर हात फिरवताना त्याचा चेहरा ओसंडल्या उत्साहाने भरून वाहू लागला. दस्त मावळे काढण्या खेचून कत्तलीसाठी नेले जाऊ लागले. हशम खेचत्या काढण्याने ओढ दंडावर बळाने रोखता राया अंता भरल्या डोळ्यांनी पिळवटून ओरडले, धनी, हयातभर हाय लावला सावलीगत पाठीशी, पण आता कसली ही ताटातूट. आमासनी बी घ्या संग धनी, आमासनी बी घ्या. थोरल्या रायाच्या डोळ्यांतून कुणबी इमानाचे पाणी खळकन बाराबंदीवर उतरले. दुधाचं झाला तसं रक्ताचं भाव करा आमासनी. संग न्या धनी, संग न्या. जखडल्यास हाताने मुजऱ्यासाठी धाकल्या अंताने मान लवली. आता मुकर्रब खानाची फौज परतीसाठी तयार झाली होती. सगळीकडे देख टाकून सगळे मनाजोगे झाले आहे याची पक्की खात्री करून घेत मुकर्रब कडाडला, डाल दो काफरों को घोड़ों पर, जकड़ दो रस्सों के साथ, ले चलो ये शाही तोहफा हजरत को. मरहट्टों का राजा और उसका बम्मन शायर, बहुत खूब, खैर अल्लाह की. भालाईतानी भाल्याची टोच राजांच्या पाठीला लावली तसं काढणेवाल्या हशमानी काढण्या खेचायला सुरुवात केली. बळ एकवटून आपल्याच मुठीने काढण्या पकडून त्या रोखात पाय भुईत जाम रुतवून एकटक मुकर्रबकडे बघत राजे निर्धारी म्हणाले, खान, जंग आहे हा. दर्शन घेणार आहोत आम्ही आमच्या सरलष्करांचे. गोंधळलेला मुकर्रब भोवतीच्या हशमांकडे बघत म्हणाला, क्या बोलता है, मतलब? त्याच्यावरची नजर तशीच ठेवून खुद्द राजे झटकन हिंदुस्थानीत म्हणाले, जंग है राजा, राजा ये जंग है, जंग है, राजा है हम, देखना चाहते हैं हम हमारा कुर्बान हुआ हमारा सलार.
शौक से, शौक से. गर्दन मागे टाकून मुकर्रब एवढा हसला की त्याच्या डोळ्यात पाणी झालं. काढणीवाले भालाईत पाठून खेचले जावेत एवढ्या उडीने राजे मलोजी पडलेल्या जागेकडे झेपावले. राजाने गतप्राण मलोजींच्या छातीला हात भिडवून ते कपाळीच्या शिवगंधाला लावून भोवतीच्या कुणालाही कळणार नाही असा मुजरा घातला. फक्त एकाच विचाराने. आले असते पावनखिंडीत पडलेले बाजीप्रभू आबासाहेबांच्या सामने प्रेत म्हणून, तर त्यांनी काय केलं असतं? सिंहगडावर पडल्या मालुसरे काकांना बघून काय केलं असेल त्यांनी? मलोजींनी मरणाच्या मोलाने मिळवला होता तो मुजरा, खुद्द मराठी दौलतीच्या राजाकडून. धन्यवाद मित्रांनो.